स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Rahul Gandhi यांचं तोंड आम्ही काही कोणी धरू शकत नाही. ते वाटेल तशी वक्तव्य देतात आणि मग त्या विषयाची, जेव्हा तो विषय सार्वजनिक असतो, सार्वत्रिक असतो आणि काही अशा गंभीर एक मुद्द्यांना तो स्पर्श करतो, तेव्हा अपरिहार्यपणे त्याची दखल घ्यावी लागते. आता एस सी एस टीच्या बाबतीमध्ये बोलत असताना राहुल गांधीची जीभ जी काही घसरली आहे की मिस इंडियाची यादी त्यांनी काढली आणि त्याच्यामध्ये दलित महिला किती, आदिवासी किती, असं त्यांचं ते वक्तव्य तुम्ही बघा एकदा, म्हणजे मग मी त्याच्याप्रमाणे पुढे तुम्हाला सांगू शकेल. राहुल गांधींनी जे काही त्यांचे त्यांचं बौद्धिक सगळं पाजळलेलं आहे ज्ञान, ते बघा जरा.
मैंने मिस इंडिया की लिस्ट निकाली, कहा ठीक है देखते हैं। मतलब माइनॉरिटी भी नब्बे परसेंट में आती है मैडम, आप भी शामिल हैं। और आपको और और शायद जो आपके साथ हो रहा है वो सबसे ज्यादा खराब है। मतलब आप पर तो डायरेक्ट आक्रमण हो रहा है।
ऐकलं? <laughs> आता हे जसं यादी घेऊन बसले होते की सर्वोच्च न्यायालयामध्ये उच्च पदावरती किती किती एस सी एस टी दलित आहेत, सेक्रेटरी लेवलला किती एस सी एस टी दलित वगैरे वगैरे, प्रत्येक ठिकाणी हे काढतायत. राजकारणामध्ये कसं आहे, पक्षाच्या पातळीवरती काय, खरं तर यांनीच उत्तर द्यायला पाहिजे. यांच्या पक्षामध्ये ज्याला दलित सेल, दलित आघाडी केली असती त्याचा प्रमुख तुम्ही दलित करता हे ठीक आहे, पण तुम्ही मुख्य म्हणून तुमच्या एकूण, मला एक जुनं आठवतं, एन एम कांबळे म्हणून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते आणि ते असे होते की त्यांचं नावही कोणाला माहीत नसायचं, ते कुठं बसलेले कळायचं नाही, कुठल्या कार्यक्रमात त्यांना जागाही नसायची, बाकी जे काही सगळं वर्चस्व असायचं बाकीच्या नेत्यांचं असायचं, नुसतं नामधारी अध्यक्ष त्यांना केलेलं होतं एन एम कांबळे. आता तरी नरेंद्र पटोले बडल बडल काहीतरी करत असतात, त्यामुळे ते माहीत तरी होत. आणि खडगेंना बोलता येऊ नाही येऊ, प्रत्येक ठिकाणी ते निदान दिसतात तरी. राहुल गांधी जेव्हा असं म्हणताय की मिस इंडियाची यादीमध्ये दलित आदिवासी किती आहेत, महिला किती आहेत, म्हणजे आता ह्यांच्या बुद्धीचं काय म्हणजे करावं आणि काय ह्यांचा जो तर्क आहे, ह्यांचे जे कोणी सल्लागार आहेत किंवा ठरून ठरून चालू आहे काय, अशी मला शंका येते. अरे जर तुम्ही जातीच्या अनुषंगानं असं काही करणार असाल, विशेषतः हे जे सगळं फील्ड आहे, बॉलिवूडचं जे सगळं क्षेत्र आहे किंवा फॅशनची जी इंडस्ट्री आहे, मिस इंडिया म्हणजे सगळं ते, या सगळ्या ह्याच्यामध्ये जे काही चालतं ते बाजाराप्रमाणे चालतं, मार्केटप्रमाणे चालतं.
एक काळ असा होता की सुष्मिता सेन यांना जेव्हा काय ते मिस युनिव्हर्स का मिस वर्ल्ड असे काहीतरी दोन आहेत ते, त्याच्यापैकी एक विश्वसुंदरी, आपण त्याला सोपं करूया दोन्हीला एक करून. आपल्याकडे ऐश्वर्या राय आणि सुष्मिता सेन या दोघी विश्वसुंदरी झालेल्या असल्यामुळे त्याच्यावरती फार चर्चा होती. एक झाली तेव्हा तिचा रंग गोरा होता, ती कशी झाली, आणि दुसरी झाली तुलनेनं सावळे होते, आणि सावळ्या मुलींना आपण आता केलं पाहिजे कारण की तिसऱ्या देशामधल्या ज्या सगळ्या तरुण मुली आहेत त्यांना आकर्षित करून घ्यायचं आहे त्या फॅशन इंडस्ट्रीकडं, तर तसं त्यांचा रंग जर सावळा असेल तर सावळ्या मुलीला तुम्ही त्या ठिकाणी आणलं पाहिजे, म्हणून सुष्मिता सेनला आणलं, अशी चर्चा होती तेव्हा, निवडलं गेलं तेव्हा. काही माहिती नाही हे राहुल गांधींना. मग जर उद्या असं लक्षात आलं की दक्षिण आफ्रिकेमधली बाजारपेठ वाढत चाललेली सौंदर्य प्रसाधनाची, तर ठरवून ठरवून हे अतिशय पूर्णपणे काळ्या असलेल्या एखाद्या मुलीला विश्वसुंदरी करतील. हे मार्केटप्रमाणे चालतं, जातीप्रमाणे चालत नाही. दलित मुलगी आहे का एस सी मुलगी, एस टी मुलगी, ओबीसी काय ह्याचं नाही चालत तसं काही. ह्यांना ही तरी अक्कल पाहिजे ह्यांच्या सल्ला देणाऱ्यांना की तुम्ही ज्याच्यावरती टीका करता आहात म्हणजे काय, म्हणजे बुद्धीच्या ह्याचा कल कडेलोटे बघा विरोधाभासाचा. हे सगळे भांडवलशाह भांडवलशाहच्या नावानं बंबा मारणार आणि हे सगळे जे भांडवलशाही उद्योग आहेत, म्हणजे राहुल गांधीच्या मूर्खपणाची हद्द बघा. इकडं अदानी अंबानी अदानी अंबानीच्या नावानं शिव्या द्यायच्या, घोष करायचा आणि सगळे जगभरातले अदानी अंबानी किंवा भांडवलशाह मिळून जो उद्योग चालवतात त्या उद्योगाशी संबंधित एक स्पर्धा आहे मिस इंडिया म्हणजे मिस वर्ल्ड आणि मिस युनिव्हर्स. विश्वसुंदरीची जी स्पर्धा आहे ती सगळी ही एका अर्थाने हे सगळे उद्योजक आणि भांडवलशाह मिळून चालवतात ह्यांच्या भाषेत सांगायचं तर. मग त्या स्पर्धेमध्ये एस सी एस टी आहेत की नाही, काय मिस इंडियाचे किती, तुम्ही कसं काय मोजणार, म्हणजे काय म्हणा या मूर्खपणाला. उद्या जर एखाद्या दलित महिला असोत किंवा दलितांच्या मध्ये एखादं उत्पादन जर लागणार असेल आणि ते दलित जर कस्टमर असतील तर त्याच्याप्रमाणे ते उत्पादन तयार होईल, दलित आहेत म्हणून होणार नाही. तुम्ही ग्राहक म्हणून काय आणि कसे, किंवा दुसरं एक तुम्हाला मी सोपं उदाहरण सांगतो कळण्यासाठी. भारतामध्ये सगळ्यात प्रचंड मोठी अशी मोबाईलची बाजारपेठ तयार झाली जगभरात, ऐंशी कोटीच्या पुढे आपली युजर म्हणजे संख्या गेलेली, ही जगभरातली म्हणजे एक रेकॉर्ड आहे एका अर्थाने. त्याप्रमाणे आता सगळ्या कंपन्यांनी त्यांच्या मोबाईल ॲपमध्ये भारतातल्या स्थानिक भाषांचा वापर कसा सोपा होऊ शकेल असे प्रयत्न केले. आणि हेच बदमाश पाच वर्षापूर्वी म्हणजे कोरोनाच्या आधीपर्यंत मी तुम्हाला सांगतो, हे काय बोंबा मारत होते, मोबाईलचं काही खरं नाही, सर्वसामान्य लोकांना वापर करता येणार नाही, इंग्रजी भाषा त्यांना कळत नाही आणि तंत्रज्ञान कसं कळावं, खेड्यापाड्यामध्ये कसं पोहोचणार, भाजीवाल्याला कसं कळणार, दलिताला कसं कळणार, आदिवासी, हे ह्यांचे वाक्य होते. आणि जेव्हा कळलं की फार मोठ्या प्रमाणात भारतातला किती सामान्यातला सामान्य माणूस असो त्याला याची गरज पडते आहे, त्याप्रमाणे नवीन मोबाईलचे उपकरणं आली, त्याच्यामध्ये सगळ्या भारतीय भाषांचा वापर आता मोठ्या प्रमाणात होत चाललेला आहे.
मग आता कुठे गेले यांचं ते सगळी मांडणी की हे गरिबांसाठी नाहीये, दलितांसाठी नाहीये, आदिवासीसाठी नाहीये? तर म्हणजे आदिवासी तांडे पाड्या दूरदूरपर्यंत पसरलेले होते ते सगळे लोक आता सगळ्यात पहिली मागणी काय करतायत की आम्हाला रेंज द्या मोबाईलची, त्या अनुषंगानं बाकीच्या गोष्टी येतील. अगदी डोंगरातलं दूरवरचं एखादं गाव किंवा छोटी वस्ती असते तिथपर्यंत आम्ही किमान फक्त रस्ता जेमतेम पोहोचू शकलो, बाकी काहीच पोहोचू शकलो नाहीत, पण रेंज पोहोचती आहेत. म्हणजे राहुल गांधींचं मूर्ख वक्तव्य बघा काय आहे ते, हे सगळं बाजाराधिष्ठित आहे. कन्झ्युमेरिझम असं म्हणत असताना ह्याच्यावरती ग्राहक हाच राजा आहे. अशा सगळ्या बाजारपेठेमध्ये तुम्ही जुनी जातीची गणितं मांडतात की त्याला तसा काही आता कन्झ्युमर म्हणून, ग्राहक म्हणून काही आधार शिल्लक राहिलेला नाहीये. जिथे आहे त्या ठिकाणी तुम्ही ही मागणी करा हे मी समजू शकतो. लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये प्रतिनिधित्व असावं, कारण की ते लोकांची मतं घ्यायची असतात. आपण एक असा भ्रम मान्य करू, जातीचा माणूस जातीच्या माणसाला मत देतो, मान्य करू समजा वादासाठी. ते केल्याच्या नंतर तुम्ही जेव्हा राखीव जागाची मागणी करता निवडणुकीमध्ये, ते तरी एक वेळ आपण समजू शकतो, कारण की त्याचं सगळं सर्वस्व गणित हे तुमच्या जातीची मतदारांची संख्या किती याच्याशी निगडीत आहे. पण बाजारपेठेमध्ये समजा एखादी वस्तू वापरणारे चितपावन कोकणस्थ ब्राह्मण असतील तर स्वाभाविकपणे चितपावन कोकणस्थ ब्राह्मणांच्या हिशोबाप्रमाणे त्या वस्तूचं उत्पादन होईल, जातीप्रमाणे नाही, कारण की ते त्याचा वापर करतायत म्हणून. मी तुमच्या ह्या आमच्या मराठवाड्यातल्या, मराठवाड्याच्या बाहेरचे किंवा विदर्भाच्या बाहेरचे जे रसिक असतील त्यांना माहीत नसेल तर आवर्जून सांगतो. आता महालक्ष्मीचा सण येतो आहे गणपतीमध्ये, त्याला गौरी म्हणतात तिकडं कोकणामध्ये, आमच्याकडं महालक्ष्मी म्हणतात. ह्या महालक्ष्मीच्या सणाच्या निमित्तानं लागणारे काही ठराविक असे पदार्थ आहेत. सोळा भाज्या एकत्र आहेत तर त्या निवडलेल्या पाहिजेत, सोळा चटण्या असतात, काय काय समजा त्याच्यासमोर दुर्वाची जोडी असती किंवा त्या फुलवाती केलेल्या असतात. हे सगळं आधी बायका घरी तयार करायच्या. आता मोठ्या प्रमाणामध्ये जे काही तयार आहे ते विकत आणण्याकडे कल झालेला आहे. त्याच्यामुळे मराठवाडा आणि विदर्भामध्ये ज्या ठिकाणी महालक्ष्मी बसवल्या जातात त्या ठिकाणी महालक्ष्मीची बाजारपेठ विकसित झालेली आहे, म्हणजे लागणाऱ्या वस्तूची उत्पादनाची. ती जात पाहून झाली नाही. हे जे सगळे ग्राहक आहेत त्यांची जी गरज आहे त्याच्याप्रमाणे महालक्ष्मीच्या संदर्भातल्या वस्तूंची बाजारपेठ विकसित झाली, विकसित होते आहे. अगदी भाजीवाला पण सोळा सोळा भाज्यांचे गठ्ठे करून ठेवतो. मग हे सगळं कशाप्रमाणे होतं? ग्राहक कोण आहे त्याच्याप्रमाणे होतं. तर की त्या मिस इंडियामध्ये आदिवासी किती, दलित किती, मग यांना एवढी तर अक्कल पाहिजे. उद्या जर दलित आणि आदिवासी विशिष्ट पद्धतीचे सौंदर्य प्रसाधनं वापरण्याकडे त्यांचा कल वाढलाय हे जर कळलं कंपन्यांना, त्यांच्या रेकॉर्डवरून दिसलं, तर उद्या ते ठरवून ठरवून आदिवासी आणि दलित मुलींना प्रोजेक्ट करायसाठी लागतील, पाठीमागं लागतील त्याच्या, कारण की ते त्यांचं ग्राहक आहे. किंवा एखादा चित्रपट, आपल्याकडे एक प्रथा होती, तमाशापट जे काढले जायचे ते ग्रामीण भाग डोळ्यापुढे ठेवून काढले जायचे. गावगावच्या जत्रा ज्या आहेत त्या जत्रांमध्ये हे तमाशापट रिलीज व्हायचे.
साधारणतः फेब्रुवारीपासून पुढे जत्रा असतात गावाकडच्या, म्हणजे ते जे चार महिने असतात ना, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, पेरणीपर्यंतचे तीन चार महिने जत्रांचे असतात. जुने मराठी चित्रपट हे जे तमाशापट असायचे ते ठरवून ठरवून या काळात रिलीज केले जायचे आणि ते मोठ्या मोठ्या थिएटरमध्ये जर लागायचेच ते ठीक आहे, पण गावोगावच्या तंबूंमध्ये हे तमाशापट दाखवले जायचे. त्याला प्रचंड गर्दी यायची व्हायची, लोक बैलगाड्या भरभरून यायची. का तर ते ग्राहक आहे म्हणून, ते मराठा आहेत. म्हणजे समजा ग्रामीण भागात बसायचं, मराठांना संधी देणार की नाही चित्रपटामध्ये, ओबीसीना संधी देणार की नाही चित्रपटांमध्ये, अरे असं काही नसतं त्याच्यामध्ये. हे सगळं जे बॉलिवूड आहे त्याचे ग्राहक कोण आणि कसे त्याच्याप्रमाणे चालतं, इतकी सुद्धा जर राहुल गांधीवर बोलायचं काय तर चर्चा काय करायची. त्यांच्या ह्या वक्तव्यावरची उसंतवाणी. उसंतवाणी विश्वसुंदरीची शोधू म्हणे जात राहुलची बात ऐका जरा, सौंदर्यात कुठे जात आली कशी बुद्धी वेडी पिशी राहुलची. उर्वशी मेनका आम्रपाली रंभा कोण जात टेंभा मिरवती. महाभारतात सत्यवती थोर कोळ्याची जी पोर महाराणी, तिच्या सौंदर्याने शंतनू खुळा सत्ता खुळखुळा तिच्या पुढे. राहुलला नाही काहीच माहिती तर्काची हो माती नेहमीच. स्त्री आणि सौंदर्य केमिकल लोचा झाला राहुलचा कांत म्हणे, झाला राहुलचा कांत म्हणे. अगदी आपल्याकडे प्राचीन काळापासूनचे सौंदर्य संदर्भ आहेत. रंभा, उर्वशी, मेनका ह्या ज्या अप्सरा सांगितल्या त्यांची जात काय आहे? किंवा जी सत्यवती होती, शंतनू तिच्या सौंदर्याने तो मोहित झाला आणि तिच्या तिला वचन देऊन बसला की तुझ्या मुलालाच मी राज्यपद देईल. कशामुळं? सौंदर्यामुळं ना. तिथं कोळ्याची म्हणजे आजच्या भाषेत ओबीसीची पोरगी किंवा काही ठिकाणी कोळी एस टी मध्ये टाकलेली. मग राहुल गांधीला एवढी पण अक्कल नाही किंवा त्यांना सल्ला देणाऱ्याला एवढी पण अक्कल नाही की जाऊन शोधावेत महाभारत आणि पुराण आणि रामायणातले संदर्भ. अडचण इथे आहे, यांना काहीच माहीत नाही. यांचे सल्लागार तर अजून बदतर आहेत यांच्यापेक्षा. ते आपल्याकडे गमतीनं म्हणतात ना, गार सल्ला देतो तो सल्लागार किंवा सल्ला देऊन गार करतो तो सल्लागार. तसे राहुल गांधीचे सल्लागार बसलेले आहेत, ते त्यांना असे सल्ले देतात आणि असे काहीतरी वक्तव्य करतात. इथेच थांबूया. धन्यवाद.